नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तातांनी पक्ष सोडताच पुण्यातील मनसे पदाधिकाऱ्यांचे धडाधड राजीनामे, पण वसंत मोरे म्हणाले काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मनसेचे पुण्यातील फायरब्रँड नेते वसंत मोरे यांनी मंगळवारी पक्ष सदस्याचा तडकाफडकी राजीनामा देत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली. गेल्या काही वर्षापासून वसंत मोरे हे पुण्यातील मनसेचे प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जात होते. परंतु गेल्या काही महिन्यापासून पक्षातील इतर पदाधिकाऱ्यांकडून मिळत असलेल्या वागणुकीमुळे वसंत मोरे नाराज होते. आपल्या पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकांना आणि कार्यक्रमांना आमंत्रित केले जात नव्हते, डावलले जात होते. ही खंत वसंत मोरे यांनी पुन्हा एकदा बोलूनही दाखवली. अखेर आज त्यांनी सोशल मीडियावरून मनसेला रामराम ठोकत असल्याचा जाहीर निर्णय जाहीर केला. पुण्यातील राजकीय वर्तुळात वसंत मोरे यांना तात्या या नावाने ओळखले जात होते. तात्यांच्या राजीनाम्याने मनसेच्या अंतर्गत गोटात भूकंप आला आहे. वसंत मोरे यांनी पक्ष सोडल्यानंतर मनसेचे अनेक स्थानिक पदाधिकारी त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. वसंत मोरे यांनी राजीनामा दिल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांची पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याचे सांगितले. आतापर्यंत मनसेच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी देखील फेसबुक आणि व्हॉट्सअपवर माझ्याकडे राजीनामे पाठवले आहेत, पण मी कोणावरही पक्ष सोडण्याची सक्ती केलेली नाही. हा वसंत मोरेवर झालेला अन्याय आहे असं त्यांना वाटत आहे. तरीही मी वेगळ्या सगळ्यांना कुणीही पक्ष सोडू नका असे सांगितलेले आहे. यापुढे पक्ष सोडायचा की नाही हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असल्याचे वसंत मोरे यांनी म्हटले आहे. या पत्रकार परिषदेत वसंत मोरे यांनी मनसेच्या पुणे शहर कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. पुण्यातील मनसेच्या काही नेत्यांनी राज ठाकरे यांच्याकडे चुकीचा अहवाल पाठवला. मनसे पुणा लोकसभा मतदारसंघात लढू इच्छित नाही ही धक्कादायक बाब आहे. पुण्यात मनसेची ताकद नाही असे वातावरणाच्या पक्षाच्या असे वातावरण पक्षाच्याच नेत्यांनी तयार केले. राज ठाकरे पुण्यात आले होते त्यापूर्वी काही नेत्यांनी शाखा अध्यक्षांच्या मीटिंग घेतल्या. त्यांना सांगण्यात आले की राज ठाकरेंनी तुमची बैठक घेतली तर त्यांना सांगा शहरात जेमतेम वातावरण आहे. मनसेचे मनसेने निवडणूक लढवण्यासारखे वातावरण तयार केले नाही. मनसैनिकांची पुण्याची लोकसभा निवडणूक लढवायची आहे पण नेत्यांना नाही. त्यामुळे मनसेच्या काही नेत्याकडून मुंबईला चुकीचा अहवाल पाठवण्यात आला असा आरोप वसंत मोरे यांनी व्यक्त केला. पुण्यातील महाराष्ट्र सैनिक मला लाईक करतात, इतर नेत्यांना लाईक करत नाही, हीच त्यांची खरी अडचण आहे. मी पुण्याचा शहराध्यक्ष असताना पक्ष संघटना वाढवली, तीच संघटना आता संपवण्याचे काम मनसेचे स्थानिक नेत्याकडून सुरू असल्याचे वसंत मोरे यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, अचानक वसंत मोरे यांनी दिलेल्या राजीनाम्यावर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.